नमस्ते. आज या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आम्ही या ठिकाणी एक निवेदन द्यायला आलेलो आहे. आज या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयात शहराबरोबर ग्रामीण भागातील सामान्य लोक या ठिकाणी गोरगरीब आर्थिक दुर्बल लोक या ठिकाणी औद्योगिक वैद्यकीय उपचारासाठी येत असतात. आज या ठिकाणी ग्रामीण भागातील लोक त्यांचे कोण नातेवाईक नसतात, परंतु या ठिकाणी उपचार मोफत असल्यामुळे या ठिकाणी उपचार घेण्यासाठी अत्यंत अपेक्षेने येत असतात. परंतु आज डॉक्टर या ठिकाणी तपासणी करून जात असतात, पण त्या ठिकाणी त्यांची शुश्रूषा करणारे ज्या नर्सेस आहेत त्या नर्सेस तसेच वॉर्ड बॉय असतील किंवा इतर ठिकाणी त्या ज्या सेवा बजावत आहेत त्या अत्यंत हीन दर्जाची वागणूक या ठिकाणी फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये मधील नर्सेस अक्षरशः त्या रुग्णांना असं वाटतं की आम्ही या ठिकाणी कोणता तरी गुन्हा करून आलेलो आहे. एखाद्या जनावरांना वागणूक दिल्याप्रमाणे या ठिकाणी आबालवृद्ध असतील आणि वयस्कर लोक असतील, महिला पुरुष असतील, यांना आरेतुऱ्याची भाषा देऊन या ठिकाणी वागणूक दिली जात आहे. त्या ठिकाणी स्वच्छतेची व्यवस्था नाही. प्रसाधनगृह बघितलं तर त्या ठिकाणी उभा सुद्धा राहता येत नाही. पाण्याची व्यवस्था करावी आणि त्याचबरोबर प्रत्येक रुग्णांना तेवढ्याच रिस्पेक्ट आदराने वागणूक द्यावी एवढी आमची मागणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टरांचे गरज आहे. त्या अस्थिरोग तज्ज्ञांना या ठिकाणी सेवा बजावण्यासाठी आम्ही निवेदनात आम्ही नमूद केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी माननीय आदरणीय आमचे अंशुमन धुमाळ सर या ठिकाणी चांगली सेवा बजावताना दिसत आहे, परंतु बाकीचा जे स्टाफ आहे हा स्टाफ आम्हाला या ठिकाणी व्यवस्थितपणे दिसत नाही. त्यांचे टवाळकीचे टवाळकी या ठिकाणी बसलेले असतात आणि ते प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्येच व्यस्त आहेत. त्याच्यामुळे डॉक्टर लोकांचं या ठिकाणी लक्ष नसतं, ते त्यांची सेवा बजावून गेलेले असतात, परंतु पूर्ण दवाखाना हा त्या नर्सेसच्या जीवावर असतो आणि त्यांची सेवा बघितली तर ही टवाळखोर पद्धतीने मोबाईल ग्रुपचे ग्रुप या ठिकाणी बघत असतात. आणि एखादा पेशंटचे नातेवाईक जर काही समस्या घेऊन आले तर ते अक्षरशः त्यांच्या अंगावर धावून जात असतात, अरे रावीची भाषा बोलत असतात. आणि यांना माझं नीट सांगणं आहे, जर तुम्ही आदराने जर पेशंटला आणि त्यांच्या नातेवाईकांना जर वागणूक दिली नाही तर आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू, कुलूप लावू. जर या ठिकाणी पेशंटच आले नाही तर तुम्ही या ठिकाणी काम कशाचं करणार आहे? तुम्हाला पगार कशाचा मिळत आहे? आज तुम्हाला माझं एक तुम्हाला सांगणं आहे त्या सर्व नर्सेस व त्या स्टाफला की जर तुम्ही व्यवस्थित आपले कर्तव्य बजावलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही काम करू, आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन छेडू आणि तुम्ही काम कसं करताय ते आम्ही बघू. आम्हाला एवढं सांगणं आहे की तुम्ही व्यवस्थित वागणार, जे त्या नर्सेस आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, असला स्टाफ या ठिकाणी बाहेर हाकलून देण्यात यावा, एवढी आम्ही मागणी करत आहे. आम्हाला अपेक्षित आहे की या नक्कीच त्या बेजबाबदार नर्सेसवर कारवाई होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.